दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाने इगतपुरी तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीतून वैतरणा नदी उगम पावून अरबी समुद्रात जेथे जाऊन मिळते त्या स्थळी समुद्रात असलेल्या ऐतिहासिक अर्नाळा जलदुर्गावर जाऊन रंगपंचमीनिमित्त किल्ल्यांवरील प्लास्टिक केरकचरा उचलून स्वच्छता अभियान राबविले. यावेळी मंडळाच्या सदस्यांनी डीजेच्या कर्कश आवाजाला तसेच रासायनिक रंगांना फाटा देत नैसर्गिक रंग एकमेकांना लावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करीत नैसर्गिक वातावरणात ऐतिहासिक स्थळी रंगपंचमी अतिशय उत्साहात साजरी केली.
दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस शनिवारचा दिवस आहे. फाल्गुन पक्ष कृष्ण पक्ष पंचमी म्हणजेच आज रंगपंचमी आहे. वसंतोत्सवाची सांगता ज्या पर्वाने होते त्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या रंगपंचमीच्या दिनी आज आम्ही कळसुबाई मित्र मंडळाच्या वतीने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली अर्नाळा हा किल्ला पालघर जिल्ह्यामधील या बेटावरती स्थित असलेल्या अर्नाळावरती आम्ही रंगोत्सव साजरा करण्यासाठी आलेलो आहे. सर्व मंडळाचे सदस्य आहेत. या बेटाचा इतिहास जर कधी म्हटला तर पंधराशे तीस साली जो गुजरातचा सुलतान बेगडा होता याच्या ताब्यातून साधारणतः सतराशे सदोतीस मध्ये मराठ्यांच्या ताब्यात हे बेट आलेलं आहे. पहिल्या बाजीराव पेशव्यांनी याचं बांधकाम केलेलं आहे. भव्य दिव्य असा हा अथांग अरबी समुद्र आणि या सागर तटाला असलेलं हे बेट निगराणीसाठी त्या काळी याचा वापर झालेला आहे. त्या निमित्ताने आपली महाराष्ट्राची संस्कृती आणि दुर्गप्रेम आमचं, त्याचसोबत आज हा दुग्ध शर्करा योग म्हणजे भगवान कृष्ण, भगवान शिव पार्वती यांच्या समर्पणार्थ किंवा यांच्या यांनी जो त्या काळात रंगोत्सव साजरा केला या निमित्ताने या होळीच्या रंगपंचमीच्या दिवशी आम्ही सर्व कळसुबाई मित्रमंडळ या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आलेलो आहे. आपणा सर्वांना कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने या रंगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक गेल्या सत्तावीस वर्षापासून भारतीय धार्मिक, पारंपरिक विविध सण गडकिल्ल्यांवरच जाऊन साजरा करतात. मंडळाने आतापर्यंत महाराष्ट्रातील शेकडो वेगवेगळ्या गडकिल्ल्यांवर जाऊन ऐतिहासिक गडकिल्ल्यांची जनजागृती करण्याच्या उद्देशाने सतत उपक्रम राबवले आहे. यावेळी देखील रंगपंचमी अर्नाळा किल्ल्यावर साजरी केल्याने सर्वत्र मंडळाच्या गिर्यारोहकांचे कौतुक होत आहे. या उपक्रमात कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भगीरथ मराडे, रामदास चौधरी, अभिजित कुलकर्णी, निलेश पवार, गोकुळ चव्हाण, प्रवीण भटाटे, महेंद्र आडोळे, सुरेश चव्हाण, पांडुरंग भोर, लक्ष्मण जोशी, नामदेव जोशी, गुरुनाथ सांदे, अभिजित बोरवकर, राहुल पटेकर, सोमनाथ भगत, पुष्कर पवार सहभागी झाले होते. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.